दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील police आयुक्तालयाच्या दामिनी पथकाने मेरी मिट्टी मेरा देश या राष्ट्रीय अभियानात सहभागी होऊन बेटी बचाव बेटी पढाव या विषयावर जागरूकता रॅली काढली. या रॅलीचे आयोजन 22 जानेवारी रोजी Nashik शहराच्या विविध प्रमुख मार्गांवर करण्यात आले, ज्यात police अधिकारी, अंमलदार आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या कार्यक्रमाचा उद्देश महिलांच्या शिक्षणास व सशक्तीकरणास महत्त्व देणारा होता. बेटी बचाव बेटी पढाव या योजनेअंतर्गत महिला व मुलींच्या संरक्षणाबरोबरच त्यांना शिक्षण आणि समान अधिकार मिळवून देण्याचा संदेश देण्यात आला. या रॅलीत दामिनी पथकाने मुलींच्या हक्कांची ओळख करून देत समाजातील भेदभाव आणि बालविवाहासारख्या अत्याचारांवर आक्रमकपणे जनजागृती केली. रॅलीच्या माध्यमातून नागरिकांना महिलांच्या आणि मुलींच्या संरक्षणाबद्दल अधिक जागरूक केले गेले. रॅलीला प्रतिसाद म्हणून अनेक स्कूल्स, कॉलेज, समाजसेवी संस्थांचे प्रतिनिधी तसेच विविध समाजाच्या महिलांनी सहभाग घेतला. त्यांनी रॅलीत एकत्र येऊन बेटी बचाव बेटी पढाव या संदेशाला समर्थन दिले. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली दामिनी पथकाने या रॅलीचे आयोजन अत्यंत यशस्वीपणे केले. रॅलीला police अधिकारी, महिला सक्षमीकरण कार्यकर्ते आणि स्थानिक सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. police आयुक्तालयाच्या या अभिनव उपक्रमाने Nashik शहरात महिलांच्या शिक्षणाबद्दल व संरक्षणाबद्दल सकारात्मक संदेश दिला आहे आणि समाजातील सर्व घटकांमध्ये जागरूकता निर्माण केली आहे. या कार्यक्रमाचे महत्त्व लक्षात घेता police आयुक्तालयाने पुढील काळातही अशा प्रकारचे उपक्रम राबवून महिलांच्या आणि मुलींच्या हक्काचे उल्लंघन होऊ न देण्याची शपथ घेतली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.